नमस्कार मित्रांनो, तर चला नवीन एक सदस्य आला आहे अभिजीत सावंत. याचं तर सर्वांना माहीतच होतं की हा येणार आहे म्हणून. आणि हा एक गायक आहे, इंडियन आयडलचा विजेताही आहे. तर अ, या याची ओळख तर झालीच होती की हाच आहे म्हणून कन्फर्म. तर अ, याने स्टेजवरती गाणं म्हणत म्हणतच आला आणि स रितेश सरांसंग बोलायलाही लागला. तर रितेश सर बोलले की तू अजूनही इतका म्हणजे जवान कसं काय दिसतोय तू, म्हणजे असं वाटतच नाही की तुझं वय किती आहे. वय पण विचारलं त्याला. तर हा इंडियन आयडलचा फर्स्ट विनर आहे. सर्वात पहिले दी जेव्हा इंडियन आयडल सुरुवात झाली तर फर्स्ट विनर हाच आहे अभिजीत सावंत. तर नाच म्हणजे गाणं म्हणत म्हणतच आला तो घरामध्ये, म्हणजे स्टेजवरती. आता घरामध्ये जाईल. घरात सध्या योगिता आणि जी जान्हवी आहे ह्या आतमध्ये गेलेल्या आहेत. आणि बाकीचे जे बोलतात ते कलर्स कलर्सवर जे आलेत आहे, कलर्सच्या मुलींचे सर्वांचे स्वागत करा, कारण मुलं मुली दोघंही आहेत. जसं का निखिल आहे, जान्हवी आहे आणि योगिता आहे, हे तिघंही कलर्सवरचेच आत्ताचे जस्ट सिरियल त्यांच्या बंद झाले आहेत आणि घरात एंट्री घेतलेली आहे यांनी. तर सर्व सर्व आता घरात गेले, पाट्या पण लावतात आहे त्यांच्या सर्वांच्या. तर आता हा अभिजीत सावंत जो आहे तो आता घरामध्ये चालला आहे. तर बघूया आता नंतरचा सदस्य कोण आहे तो.